नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण तुम्ही या ठिकाणी साडी घेऊ शकता. या ठिकाणी मी जुनी ओढणी घेतलेली आहे आणि एक आपल्याला गोणी घ्यायची आहे, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यापासून आपण सुंदर असं ऑर्गनायझर करणार आहोत. या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही साड्या पण ठेवू शकता, बेडशीट वगैरे पण ठेवू शकता. जास्तीचे जर आपल्या का असेल ते व्यवस्थित राहतात. तर बघा गोणीचे आपण दोन्ही पण साईड कट करून घेतले आहेत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, म्हणजे गोणी थोडी लहान साईजची आहे, तुम्ही मोठ्या साईजची सुद्धा गोणी घेऊ शकता. मोठ्या साईजची जर गोणी घेतली तर ऑर्गनायझर मोठं होईल आणि लहान जर गोणी घेतली तर ऑर्गनायझर लहान होईल. बघा याचे बघा आपण दोन भाग करून घेतले आहेत. मी या ठिकाणी याचं माप तुम्हाला दाखवते. अगोदर व्यवस्थित सारखं कट करून घेऊ आपण. या ठिकाणी बघा आता गोणीचं जे माप आहे ते तुम्हाला दाखवते, व्यवस्थित बघा, कारण बऱ्याच वेळा कमेंट येतात का माप व्यवस्थित दिसत नाही. या ठिकाणी आपण 28 इंच याची बघा जी लांबी आहे ती, आणि इथं बघा 19 इंच आपली रुंदी आहेत. या पद्धतीचं माप आहे, तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते मी. आता या ठिकाणी बघा आपण जी ओढणी घेतली आहे ती डबल फोल्ड करायची आहे आणि बघा कटिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी व्यवस्थित आथरून सारखी. जेवढी आपण गोणी गेला आहे ना त्याच्या डबल घ्यायचे आहेत बघा आपल्याला. वरच्या साईडने आणि खालच्या साईडने आपण दोन पार्ट असे कट करून घ्यायचे आहे. तर आता मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपण दोन पार्ट असे कट करून घेतले आहे. तर तुम्हाला याची पूर्ण स्टिचिंग दाखवते मी अगोदर. आता या ठिकाणी बघा ओढणीचे जो दोन्ही पार्ट आहेत ना ते आपण व्यवस्थित सारखे खाली ठेवून घ्यायचे आहे. दोन्ही पण पार्ट बघा एकावरती एक ठेवून घ्यायचे आहे. सुईचं उलटं बघून घ्या, कारण आपल्याला पलटी मारायचं आहे, फोल्ड करायचं आहे. नंतर बघा आपल्याला तिन्ही पण साईडने कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. एक साईड आहे ती आपण ओपन ठेवायची आहे पलटी करण्यासाठी. तर या ठिकाणी बघा आता आपण शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते कसं पलटी करायचं ते पण दाखवते. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आपण कसं स्टिच केलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता थोडीशी गोणी गोळा झालेली आहेत. तुम्ही इथं पिनअप वगैरे पण करून घेऊ शकता. बघा आता इथं एक साईड बघा आपण ओपन ठेवला आहेत ना, तुम्हाला दाखवते बघा. आता याच्यामध्ये आपल्याला पलटी करून घ्यायचं आहेत बघा. आता याच्यावरती बघा आपल्याला काय करायचं आहे, ते उरलेले साईड आहेत ना तिथं आपल्याला फोल्ड करायचं. याच्यात थोडंसं आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कापड आहे ते थोडंसं सरकणार वगैरे नाही, व्यवस्थित एका ठिकाणी राहील सेट होऊन. तर आता मी पूर्ण याला शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या शिलाई मारून झालेला आहे. आता या ठिकाणी बघा ही बाजू आपण म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फोल्ड केलेली आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला चेन लावताना पलटी वगैरे मारायची गरज नाही आहे. बघा मी फक्त चेन सरळ ठेवला आहे आणि इथं आपण कडेने 2 शिलाई मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे चेन एकदम फिनिशिंगमध्ये लागली जाईल. व्यवस्थित बघून घ्या कशी लावली आहे चेन ते. आता बघा दुसऱ्या साईडला आपण बघा चेन आता अशी उलटी ठेवायची बघा या पद्धतीने आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. बघा खूप सोपी पद्धत आहे चेन लावायची सुद्धा. आता या ठिकाणी बघा जो कापड आहे तो आपण आजच्या साईडने फोल्ड करायचा, म्हणजे आपल्या चेनमध्ये अडकणार वगैरे नाही कापड ते एक्स्ट्राचं. आणि तुमचं जर चेनचं रनर वगैरे जर निघत असेल, तुम्हाला टाकता जर येत असेल तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे रनर काढून पण स्ट्रीप दुसऱ्या साईडने जॉईंट करू शकता सरळ, अशी पलटी वगैरे मारायची मग गरज येत नाही. बघ याला सुद्धा मी 2 शिलाई मारून घेतल्या आहेत व्यवस्थित अशा. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली चेन जॉईंट झालेली आहे. आता हे आपल्याला उलटं करायचं आहे, सुईचं नाही ठेवायचं, उलटं ठेवायचं. व्यवस्थित पलटी मारून घेऊ आपण याला. तुम्हाला दाखवण्यासाठी मी बघ सुईचं करून दाखवलं होतं. आता उलटं केल्यानंतर बघा आपल्याला ही चेन आहेत ना वरती आपल्याला 4 इंच कापड सोडून द्यायचं आहे. जर मोठी साईज जर असेल तुमची याची बॅगची तर तुम्ही 6 इंच वरती अंतर सोडू शकता, 5 किंवा 6 इंच. तर दोन्ही साईडने आपल्या एक्स्ट्राच्या बघा चेन आहे त्या कट करून टाकायच्या आहे आणि एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडला. आता या व्हिडिओमध्ये कोणाला शंका येणार नाही म्हणजे कसं शिवलं काय, सरळ सविस्तर तुम्हाला सांगत आहे मी आणि दाखवत पण आहे. वरती बघा आपण इथं मी अंदाजाने सोडलं आहे, पण तुम्ही इथं 4 इंच अंतर सोडायचं आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपण शिलाई मारून घेऊ. चेन थोडीशी ओपन ठेवायची, आपण आतमध्ये रनर सरकून घ्यायचं आहे.
बाकीची चेन बघा एक्स्ट्राची कट करून घेतली आहेत मी या ठिकाणी. आता या ठिकाणी बघा मी इथं आपण 4-4 इंच अंतर सोडलं आहे, तिथं मी 3-3 इंचाचे असे बॉक्स तयार करून घेत आहे, कारण हे ऑर्गनायझर आहे ते छोटंसं आहे थोडंसं. जर गोणी जर मोठी असेल तर ऑर्गनायझरसुद्धा मोठं होईल. बघा हेच पीस आपल्याला चारी पण साईडला ठेवून कट करून घ्यायचे आहे, व्यवस्थित असे ठेवायचे आणि कट करून घ्यायचे. बघा बॉक्स तयार करून घ्यायचे चारी पण साईडला. एकदम सोपं ऑर्गनायझर आहे हे, कोणाला पण जमेल इतकं सोपं आहे. बघा चारी पण कट झाले. आता हे बॉक्स बघा आपण असे व्यवस्थित पकडायचे आहे, आज तर व्यवस्थित हे करून ना बघा याला असला शिलाई मारून घ्यायचे आहेत. चल तुम्हाला एक मारून दाखवते. याच पद्धतीने आपल्याला चारी पण बघा बॉक्स तयार करून घ्यायचे आहे. बघा तुम्हाला दाखवतो दुसरं पण हे पकडून मी कसं पकडायचं. बघा असं व्यवस्थित पकडायचं आणि अशी शिलाई मारून घ्यायची. तर चारी याला मी शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा चारी याला शिलाई मारून झाली आहे. ज्या ठिकाणी बघा ओपन होतं त्या ठिकाणी आता आपण पलटी मारून घेऊ. चेन ओपन करून ना व्यवस्थित कोणे वगैरे काढून घ्या. गोणी वगैरे टाकल्यामुळे याची फिनिशिंग वगैरे चांगली येते. या ठिकाणी बघा ओपन करून घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊज ठेवू शकता, साड्या पण ठेवू शकता नवीन. तर याच्यात तुम्हाला बेडशीट वगैरे ठेवून दाखवते. बघा याच्यामध्ये माझे 4 बेडशीट बसलेले, डबल बेड्स आहेत. बघा दिसायला छोटा आहेत पण बघा याच्यात 4 बेडशीट बसलेले आहेत. तुम्ही मोठ्या साईजचे सुद्धा बनवू शकता. बघा तुम्ही याला हँडल वगैरे पण लावू शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.